भारतात टॅक्सपेयर असणे हा गुन्हा आहे का? म्हणजे आम्ही जर करदाते आहोत तर आम्ही काय गुन्हा केला आहे का? तुमचं जर उत्पन्न तीन लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पाच टक्के कर भरायचा आहे आणि जर तुमचं उत्पन्न जर पंधरा लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्ही तीस टक्केपर्यंत ह्या सरकारला कर दे. एवढं कर भरून सुद्धाही तुम्ही जर तुमची नवीन गाडी घेतली तर त्याच्यावर परत तुम्हाला टॅक्स भरायचा आहे. तुम्ही गाडी रस्त्यावर चालवली तर तुम्हाला टोल टॅक्स भरायचा आहे, त्या गाडीचा रोड टॅक्स भरायचा आहे. तुम्ही कोणत्याही वस्तू खरेदी केल्या तर त्याच्यावर जी एस टी भरायचा आहे. तुम्ही अन्नधान्य घेतलं तर त्याच्यावर सुद्धा कर द्यायचा आहे. तुम्ही मोबाईल घेतलं तर मोबाईलवर सुद्धा कर द्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही वस्तू खरेदी करा त्यावर पुन्हा एकदा तुम्हाला कर भरायचा आहे. असे अनेक प्रकारचे कर तुम्हाला भरावे लागणार आहेत आणि ते भरावे लागतात. ते जी एस टी असेल किंवा सी जी एस टी असेल, हे ह्या स्वरूपात तुम्हाला अनेक प्रकारचे कर हा करदाता भरत असतो. तुम्ही एक साधा बिस्किटचा पुडा सुद्धा घेतला तर त्या बिस्किटच्या पुड्यावर सुद्धा तुम्हाला कर भरावा लागतो. हॉस्पिटलमध्ये आजारी झालात तर तुमच्या हॉस्पिटलच्या बिलवर सुद्धा कर, औषधांवर सुद्धा कर, तुम्ही कोणत्याही जर रिपोर्ट केले तर त्याच्यावर सुद्धा कर. तर असे प्रकारचे कर तुम्हाला भरावे लागतात. आता इतके कर भरल्यानंतर जर तुमच्याकडे पैसे उरले आणि तुम्ही ते जर कुठे इन्व्हेस्ट केले म्युच्युअल फंडात किंवा शेअर मार्केट, तर तिथेही आता तुम्हाला टॅक्स भरावा लागणार आहे, तिथं सुद्धा तुम्हाला कर भरावे लागणार आहेत. म्हणजे पैसे आमचे, रिस्क आमची आणि कमावणार सरकार.